खासदार हेमंत पाटील आणि पालकमंत्री अब्दुल सत्तारांमध्ये चांगली शाब्दिक चकमक त्या ठिकाणी उडाली आपल्याला बघायला मिळालं खासदार हेमंत पाटील यांनी निधी वाटप करताना टक्केवारीचं शेण खाल्लं असा आरोप पालकमंत्री त्यावर सत्तार यांचा पारा झडला आणि दोघांनीही एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले यावर व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिपवर अब्दुल सत्तार नेमकं काय म्हणाले बघूयात जास्त नाही असं काही नाही शेवटी कायदा सुव्यवस्था बंदोबस्त करणं हे पोलिसाचा स्वतःचा आपला कर्तव्य आहे आणि त्यामुळं पोलीस आपला कर्तव्य वाजवू लागली गेल्या काही बैठकांमध्ये वादांचं हे दिसतंय आता राजकारण जसं जसं जवळ येतो तसं जसं वाद होत असतात आपण पाहिलं लोकसभा आहे विधानसभा आहे तर कोणाला ज्याला ज्याला आपल्या आपल्या पद्धतीने हिरो बनायचं आहे त्याच्यासाठी एक मिटिंग एक बहाणा असतो त्या त्यातून काहीतरी बोलता येईल चालत थोडं बहुत परिवार आहे परिवारामध्ये चार भाऊबी असले त्यांच्यामध्ये थोडेफार बोलाबाली चाला चाली होते हिंगोलीमध्ये हिंगोलीचा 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 विषय संपलेला आहे काय छोट्या मोठ्या गोष्टी चालत असतात राजकारणामध्ये हे चालणार नाही आपल्या पद्धतीने यांचा एक वेगळा वेगळा अशा एकदम या लेवल एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या कधी कधी कोणाकडून काही बोलल्या गेलं तर दुसऱ्याकडून आपाप बोलल्या जातं अशा थोड्या मोठ्या गोष्टी होत असतात ते पारिवारिक भांडणं हे असे चालत असतात याच्यामध्ये निधी वाटपाचा जो विषय असतो लोकप्रतिनिधीचा तो, लो तो बरोबर होत नाही म्हणून विरोधी पक्षाच्या असते नाही कसं आहे सत्ता असतात नाही व्यवस्थित व्हायला पाहिजे नाही ते व्यवस्थित व्हायला पाहिजे हे आपला बरोबर आहे पण थोडाफार बी कोणाची मनं दुखली का लगेच लोक आरोप प्रति आरोप करतात पण मला असं वाटतंय की जिल्हा नियोजन मंडळामध्ये जिल्ह्याच्या सर्व नेत्यांना विश्वासात घेऊन द्यायला पाहिजे त्याच्यामध्ये काही हरकत नाही याचा काही